मध्यरात्री सोलापूर जिल्ह्यात आणि विशेषतः अक्कलकोट तालुक्यात अतिमुसळधार पाऊस झाला आहे. या पावसामुळे अनेक गावात हाहाकार माजला आहे. deskmukh boregav, किरनाळ्ळी, घोळसगाव आणि किणी या गावचा संपर्क तुटला आहे. deskmukh boregav हे गाव पाण्याखाली गेलं आहे. या गावाला पुराचा वेढा पडला आहे. संपूर्ण गावात पुराचे पाणी शिरल्यामुळे ग्रामस्थांना रात्रभर जागून काढावी लागली. काही कुटुंबांनी सुरक्षित स्थळी आसरा घेतला असून शाळा, मंदिर यासारख्या उंच जागांवर नागरिकांनी आश्रय घेतल्याचं समजतं. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव, deskmukh boregav आणि बादोला या परिसरात पावसाचा जोर अधिक असल्याचं दिसून आलं. विशेषतः deskmukh बोरे गावातील नाल्याला पूर आला आणि पाणी थेट गावात घुसलं. त्यामुळे गावातील रस्ते, घरं, शाळा सगळंच जलमय झालं. या गावाचा संपर्क तुटला आहे.